जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा खैरी येथे आनंद महोत्सव साजरा. राळेगाव तालुक्यातील खैरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळेत आनंद महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष उमेश इंगोले, तर कार्यक्रमाचे उद्घाटक गुलाबराव इंगोले माजी मुख्याध्यापक होते. तर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे श्री हरिदास वैरागडे व जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळेचे शिक्षक तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य होते. कार्यक्रमाचे सर्व संचलन हे इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनींनी केले. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. या प्रसंगी स्त्री शिक्षणाच्या पुरस्कर्त्या सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचे रोपटे चिमुकल्यांच्या मनात रुजवावे याकरिता मान्यवरांनी सावित्रीबाईंचे शिक्षणाविषयी असलेले विचार व त्यांची थोरवी विद्यार्थ्यांसमोर प्रस्तुत केली. या कार्यक्रमात सावित्रीबाईंच्या शिक्षक वृत्तीचे वर्णन व स्त्री शिक्षणाची महती, समाज मनात रुजवताना झालेला त्रास आणि समाजाविरुद्धच्या लढ्यात त्या कशा यशस्वी झाल्या याचे वर्णन विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून सादर केले. यासोबतच अनेक विद्यार्थिनींनी सावित्रीबाईंची सुंदर अशी वेशभूषा साकारली. यावेळी वर्ग इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थिनींनी भाषण दिले. आनंद मेळावा साजरा करताना शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी स्वकर्तृत्वावर उभे व्हावे यासाठी आनंद मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थिनींनी व्यावसायिक स्टॉल उभारून प्रत्येकाने वेगवेगळे पदार्थ स्टॉलवर ठेवून त्यांची विक्री केली. यावेळी शाळेच्या विद्यार्थिनींनी विविध प्रकारच्या रांगोळी काढून आपल्या कलेचं प्रदर्शन केले. विविध प्रकारच्या स्टॉलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाबद्दल शाळेतील शिक्षक मुख्याध्यापक संदीप आडे, हनुमंत इरखडे, शिक्षिका सौ निलिमा दाभाडे तसेच स्वयंसेविका ऋतुजा इंगोले यांनी मार्गदर्शन केले. अशा रीतीने आनंद महोत्सव कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक संदीप आडे यांनी केले, तर कार्यक्रमाचं संचलन विद्यार्थिनींनी केले. त्या आनंद उत्सवाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या शिक्षिका सौ निलिमा दाभाडे तसेच शिक्षक इरखडे सर व स्वयंसेविका ऋतुजा इंगोले यांनी विशेष परिश्रम घेतले व आनंद मेळावा यशस्वीरित्या आनंदमय वातावरणात पार पडला. या प्राथमिक कन्या शाळेने वेळोवेळी सांस्कृतिक व इतर कार्यक्रमात जो सहयोग व कार्यक्रम घेतला, विद्यार्थी घडवण्यात जे यशस्वी प्रयत्न केले याबद्दल शाळेचे व शाळेचे शिक्षकांनी सर्वत्र खैरी गावातून व परिसरातून कौतुक होत आहे. तसेच विशेष करून या चिमुकल्यांचे व प्राथमिक कन्या शाळेचे या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल खैरी केंद्र शाळेचे केंद्र प्रमुख श्री हरिदास वैरागडे यांनी विशेष कौतुक केले. शेवटी कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन शाळेचे सहाय्यक शिक्षक हनुमंत इरखडे यांनी केले. यांचे आनंद महोत्सव या मेळाव्याचे खैरी गावात सर्वत्र कौतुक होत आहे हे विशेष. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संजय कारवटकर, विदर्भ.